उपस्थित.
धनगर समाज प्रतिकूल परिस्थितीत आपली वाटचाल करत आहे. माणदेशाचा विचार केला आणि महाराष्ट्राचा विचार केला तर जी रास्त मागणी गेल्या वीस सतरा अठरा वर्षापासून चालू आहे, दोन हजार चौदामध्ये आजचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्याच्यानंतर पंतप्रधानांनी या संदर्भात वक्तव्य केलेलं होतं. वास्तविक बघता दोन हजार चौदा पासून आज आपण दोन हजार चोवीस मध्ये आलेलो आहे. सातत्यानं जी न्याय मागणी आहे जी सबंध देशामध्ये लागू आहे आणि ती महाराष्ट्रामध्ये लागू होत नाहीये. सातत्यानं वेगवेगळे आयोग आणि कमिट्या नेमल्या जात आहेत आणि त्याच्यामधून सातत्यानं कुठलाही आउटपुट निघत नाही, कुठला निर्णय होत नाही. शासनाने खूप वर्ष, ह्या भाजपच्या शासनाने खूप वर्ष समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता खूप वेळ झालेला आहे. जी काही रास्त मागणी आहे ती मागणी या ठिकाणी डबल इंजिनचं सरकार आहे, त्याच्यामुळं तुम्हाला कुणाकडेही बोट दाखवायला संधी नाही. त्याच्यामुळं ही जी धनगर समाजाची रास्त मागणी आरक्षणाची, ती मागणी त्वरित या ठिकाणी मान्य करणं गरजेचं आहे. माणदेशातला एक कार्यकर्ता म्हणून माझा ह्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे आणि समाज धनगर समाज बांधवांच्या न्याय हक्काच्या मागणीमध्ये आम्ही सातत्यानं बरोबर आहोत हे मी या ठिकाणी सांगतो. नमस्कार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.